लाइटिंग आहे बघ देवबाप्पाची. हा चांदू मामा पण आहे की ग, चांदू मामा दिसला हो ह्याला. मस्त लाइटिंग दिसते ना. हा कुठे आहे चांदू मामा? चांदू मामा. देवबाप्पाचा झेंडा कुठे आहे? देवबाप्पाचा झेंडा कुठे आहे? हा.
हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज महाशिवरात्र पण आहे. तर आमच्या घराच्या पाठीमागेच महादेवाचं मंदिर आहे. तिथे आज मस्त लायटिंग वगैरे केलेली आहे. तुम्हाला मी मगाशी दाखवलंच. तर वुमन्स डे पण आहे आणि मी जिथे राहते ना त्या भाड्याने, तर त्यांनी गाडी घेतली होती नवीन, तर त्याची पूजा पण केली आणि त्यांच्या गावी चाललो आहे आम्ही. म्हटलं की अचानकच ठरलं जाऊया म्हणून. त्यांचं देवाचं मंदिर पण आहे तिथे. तर आम्ही दर्शनासाठी आणि एक वुमेन्स डे आहे म्हणून मग एक एन्जॉय थोडंसं फिरण्यासाठी चाललो आहे. तर इथे जवळच आहे. तर बाळ आता झोपला आहे, त्याचा झोपेचा टाईम झालेला आहे. तर शेतामध्येच त्यांचं घर आहे. त्यांचे नातेवाईक पण तिथेच राहतात. त्यांच्या नातेवाईकांच्या घरी आता आम्ही आलो आहे आणि त्यांच्या बाळाची एक गाडी होती, तर त्याच्यासोबत बाळ खेळत आहे. तिथे इथे आल्यावरच हा उठला लगेच, झोपला नाही. तर इथे गप्पा मारत बसलो आहे आम्ही. आणि त्यांच्या बाळाची पण एक गाडी होती, तर दुसऱ्या नातेवाईकांच्याकडे आम्ही गेलो होतो. खूप वेळ झाला तिथेच गप्पा मारण्यात आणि मग शेवटी मंदिरात जायचं होतं. तर तिथे एक गाडी होती बाळाची, तर ह्याला बघून लगेच मला पाहिजे, जे दिसेल ते मागतच असतो. आणि ह्याला कुठे पण गेलं तर खेळायचंच असतं, दुसरं काहीच डोक्यात नसतं त्याच्या. तर आता तो त्या गाडीबरोबर खेळत आहे. नंतर मग त्याच्यानंतर तो उठेनाच झाला त्या गाडीवरून.
आणि त्याचं आपलं खेळणं सुरू आहे आणि मला तरी तिथे बसू पण देईना, सारखं नुसतं त्याच्या पाठीमागंच मला फिरायला लागलं. सगळीकडं नुसता पळतच होता. कुठेही गेला की हा असाच करतो, नुसतं त्याला एक्साइटमेंट असते सगळं बघण्याची. तर मग तिथे पण एक छोटासा कार्यक्रम झाला, हळदी कुंकू वगैरे, आणि आमच्या गप्पा टप्पा मस्त एन्जॉय केला आम्ही. त्यानंतर मग मंदिरात गेलो, तिथे पण हा खेळायला चालूच होतं. मोकळा जागा दिसला की हा पळत सुटत असतो.
पडल पडल. ओ.
तर मग तिथे दर्शन वगैरे घेतलं आम्ही आणि मग आता परत निघालो आहे. खूप वेळ झाला होता, तिथे बसून गप्पा वगैरे मारण्यातच वेळ गेला सगळा, चहा पाणी वगैरे. मग आता निघालो आहे आम्ही घरी. ऊन पण झालं होतं जास्त आणि गरम होत होतं, तर आम्ही घरी निघालो आहे. बाळाला झोपवत होते पण काही त्याची अर्धीच झोप झाली होती आणि त्याला त्रास होत होता गाडीमध्ये आणि त्याने उलटी पण केली. तर तो आता शांत बसला आहे बघत. त्याची पण एक ट्रिप झाली मस्तपैकी, नाही तर घरात सतत त्रास देत असतो बाहेर जाऊया बाहेर जाऊया म्हणून. तर आता आम्ही निघालो आहे घरी.
तर आता 4 वाजलेत आणि आलो आम्ही तिकडनं 3 वाजता, जवळ 3 वाजले आम्हाला यायला. त्याच्यानंतर बाळानं उलटी केली होती गाडीमध्येच, कारण तो रस्ता पण खराब होता आणि उन्हातून वगैरे तो पळला होता, त्यामुळे त्याला सगळं उचमळून आला आणि उलटी झाली. मग आल्यानंतर त्याला पहिल्यांदा आंघोळ घातली, सगळं घाण केलं होतं त्यानं, क्लीन केलं सगळं आणि त्याच्यानंतर त्याला खायला दिलं आणि आता झोपला आहे तो. तर आता 4 वाजलेत आणि मला सगळं आवरायचं आहे, सगळा पसारा झाला आहे. बेसनची पोळी बनवेपर्यंत त्यानं सगळं पीठ वगैरे विस्कटून टाकलेलं आहे, त्यामुळे आता ते मला क्लीन करायचं आहे सगळं आणि हा सगळा पगाळा क्लीन करायचा आहे. तुम्हाला दाखवते काय अवस्था झाली माझ्या घराची. पीठ सगळं विस्कटून टाकलेलं आहे आणि किचनची अवस्था ही आहे. सगळं मी तसंच टाकून गेले होते. घरी एकटीच असल्यामुळे ना सगळी कामं अशी मला मॅनेज करावी लागतात त्याला सांभाळत. आता मला हे सगळं क्लीन करायला लागणार आहे. तो झोपला आहे तोपर्यंत मला सगळं करून घ्यावं लागणार आहे. सगळं क्लीन केलेलं आहे, तर मी सगळं क्लीन केलं आहे स्वच्छ सगळं. भांडी पण सगळी घासलेली आहेत.
तर आता सगळं क्लीन केलं आहे, मस्त वाटायला आहे. सगळं क्लीन घर असलं ना खूप छान वाटतंय. आणि आता मग मी थोडा वेळ विश्रांती घेणार, 4:30 वाजलेत 5पर्यंत, आणि मग बाकीची कामे चहा वगैरे. तर अर्धा तास मी थोडासा रेस्ट घेणार आहे.
तर आमच्या घराच्या पाठीमागेच महादेवाचं मंदिर आहे, तिथे मस्त डेकोरेशन केलं आहे आणि आता आरती चालू आहे. तर मला जायचं होतं पण बाळ झोपल्यामुळं मला नाही जाता आलं. तर आज जागर आहे आणि उद्या महाप्रसाद असणार आहे. तर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल तर माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्या लोकांपर्यंत पोहोचतील. त्यामुळे प्लीज लाईक करा. तर हा व्हिडिओ मी इथेच संपवते. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण मला कमेंट करून सांगा. तर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. बाय.
त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं.